म्हणजे महाराष्ट्रात गाजलेला सप्ताह आहे. स्वामी अखंडानंद गिरीजी महाराजच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं कळायला पाहिजे सर्वांना. आधी महिला मंडळी म्हणा, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. मागचा आवाज येत नाही. अपतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम. थांबा, हा आला आला. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. आला बरं का. धन्यवाद धन्यवाद. टाळी वाजवा एकदा. आपल्याच माता भगिनी, आपल्याच मुली, आपल्याच आई मायबाप आहेत. थोडं पुरुष मंडळी माझी ठेवा आता, थोडी माझी ठेवा तुम्ही. तुमचा आवाज आधी आला होता, नाही तर माझी गाडी जाऊन द्यायची नाही एक पण. राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे. बोला. गेले का काय? अहो आचारसंहिता सगळं चालू आहे, असं पाठिंबा नका काढू तुम्ही ऐन टायमाला. तुम्ही म्हणता महाराज अवघड म्हणले, बाबा म्हणले कोण कोणते. बरं मुद्दाम अवघड म्हणलो म्हणा. राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम. जमला सगळे म्हणा. राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 राम, राजा राम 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 सीता राम राम
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम
राजा राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम
सीता राम राम.